आम्ही बापू साहेबांचे धन्यवाद मानतो, ते आम्हाला घरपोच सेवा देत आहे.
पारायणानिमित्त या रिक्षा ठेवलेल्या आहे. कैलास बापूंचे मनापासून आभार आहे.
असल्यामुळे त्यांना वेळेवर घरी जाणं महत्वाचे आहे. त्यासाठी हे रिक्षा उपलब्ध झाल्यामुळे आम्ही वेळेत घरी जाऊन आमच्या मुलाबाळा
गेल्या 31 वर्षांपासून अविरत सुरू असलेला श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा आता तुडुंब गर्दीत संपन्न होत असून महिलांची संख्या पारायण सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात असते. पारायण सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांनी साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या माध्यमातून महिला पारायणार्थींसाठी मोफत घरपोच रिक्षा सेवा सुरू केली असून पहिल्याच दिवशी पावसानं हजेरी लावल्याने महिलांनी कैलासबापू कोते यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करत त्यांचं मनापासून आभार मानले आहेत. तर महिला भगिनींना पारायण झाल्यानंतर घरी अनेक कामे असतात आणि त्यासाठी वेळेत घरी पोहोचण्यासाठी ही मोफत सुविधा देणाऱ्या कैलास बापूंसह साई सिद्धी रिक्षा संघटना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे महिलांनी विशेष आभार मानले आहेत.
पारायणानिमित्त या रिक्षा ठेवलेल्या आहे आणि कैलास बापूंचे मनापासून आभार आहे. त्यांनी घरपोच रिक्षा सेवा आम्हाला ठेवलेली आहे, त्याबद्दल आभारी.
आज बापूंचे खरं तर आभार मानले पाहिजे, कारण वरून पाऊस चालू आहे, महिलांना निघण्यासाठी खूप अडचण येत आहे. या अडचणीच्या परिस्थितीमध्ये आम्हाला रिक्षा उपलब्ध करून दिल्याबद्दल बापूंचे आभारी आहोत. आणि इथून गेल्यानंतर महिलांच्या मागे बरेचसे कामं असतात. कामं असल्यामुळे त्यांना वेळेवर घरी जाणं महत्वाचे आहे. त्यासाठी हे रिक्षा उपलब्ध झाल्यामुळे आम्ही वेळेत घरी जाऊन आमच्या मुलाबाळांना व्यवस्थित, हा मुले शाळेतून आल्यामुळे त्यांचं पण साई सिद्धी रिक्षा आणि त्यांचे कार्यकर्ते यांचे पण आम्ही आभारी आहोत.
पारायण खूप सुंदर झालेलं आहे. आम्ही बापू साहेबांचे धन्यवाद मानतो, ते आम्हाला घरपोच सेवा देत आहे. आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. ती सुविधा आम्हाला करून दिलेली, उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.